हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. अजून हिवाळा चालूच आहे. उन्हाळ्याच्या आधी फळभाज्या ह्या हिवाळ्यामध्ये खूप स्वस्त असतात. तर मी खूप सारे लिंबू आणले होते. तर उन्हाळ्यामध्ये कसं लिंबू खूप महाग असतात. जेव्हा कधी स्वस्त असतात तेव्हा चटपटीत लोणचं मी करून ठेवते. तर आजही चटपटीत असं लिंबाचं लोणचं करणार आहे. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया.
आता आपल्याला चटपटीत आणि एकदम चटाकेदार असं लोणचं बनवायचं आहे लिंबाचं. तर इथे मी लिंबू घेऊन आलेले आहे. आणि लिंबू कसे आणायचे आपल्याला बाजारातून, की पातळ साल हवी, जाड साल असते ती कडवट लागणार. तर असे रसदार लिंबू घेऊन यायचे आणि ते कापून घ्यायचे. तर मी इथे कापायला सुरुवात केलेली आहे, ते मी दाखवते तुम्हाला. आता इथे विळीवरती मी बारीक असे लिंबू कापून घेत आहे. जर तुम्हाला कापायचे नसले तर इथे बघा मी मिक्सरला कसं बारीक केलेलं आहे ते दाखवते. म्हणजे कापून घेतलेलं असं लोणच्यामध्ये खूप छान असणार आहे. आणि हे कसं कडवट थोडंसं लागेल म्हणून मी मिक्सरला नाही लावणार आहे. तर इथे मी कसे कापलेले लिंबू आहे ते दाखवते. म्हणजे माझ्याकडे विळी आहे तर विळीला अशी धार आहे. तुमच्याकडे जर विळी नसेल तर तुम्ही सुरीनेही लिंबू कापून घेऊ शकता. असा लिंबू कापून घेतल्यानंतर त्याच्यामधल्या ह्या बिया काढायच्या. लोणच्यामध्ये जर बिया राहिल्या तर लोणचं कसं कडवट लागतं, तसंही आंबट गोड कडवट लिंबाला अशी टेस्ट असते. तर बिया ह्या काढून घ्यायच्या आणि मगच असा चिरून घ्यायचा. तर लिंबू असे कापून घेतलेले आहेत आणि मी हे असे चिरून घेतलेले आहेत. टाइम लॅप्स पण लावलेला होता मी. लिंबूमधल्या बिया काढून घेतल्यानंतर हा लिंबू मी असा चिरून घेतलेला आहे बारीक. म्हणजे ह्या विळीला खूप धार आहे त्यामुळे असा बारीक असा चिरला जातो. जर तुमच्याकडे विळीला धार असेल किंवा सुरीला धार असेल तर असा बारीक कापून घ्या, नाहीतर मग मिक्सरला लावून घ्यायचा. आणि लिंबू असा फिरवत फिरवत असा चिरला ना की व्यवस्थित चिरला जातो. आणि हा असा लिंबू पूर्ण चिरून झाल्यानंतर थोडासा वेळ लागतो. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर मिक्सरला लिंबू लावून घेऊ शकता. पण असं गोल गोल चिरल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, आतमधले जे पदर एक असते कागदासारखी ती व्यवस्थित निघते. बघा, असा लिंबू कापून घेतल्यानंतर हे जे आहे हे कागदासारखे अशा पदर आहेत त्या व्यवस्थित निघतात. मात्र लिंबू असा फिरवून कापून घ्यायचा तरच व्यवस्थित निघतं. तर चला आता हे सर्व बिया काढून घेतलेले आहेत, हे व्यवस्थित असं कागदासारखं काढून घेतलेलं आहे. आणि आता गूळ घालायचा आहे आणि आपल्याला शिजत ठेवायचं आहे. आता सर्व लिंबू मी कापून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये कुठेतरी बी असेल तर मी ती काढून घेते.
आणि हे लिंबू बरोबर 12 आहेत. तर जेवढा आता हे रस निघलेला आहे आणि जे कापून घेतलेलं आहे तर एवढाच गूळ मी घेणार आहे. आता चिरलेले लिंबू तयार आहेत आणि इथे जेवढे लिंबू आहेत म्हणजे 12 लिंबूचं मी हे बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथे बहुतेक 300 ग्रॅम हा गूळ आहे, म्हणजे 4 लिंबूला 100 ग्रॅम गूळ हा लागेल. तर इथे गूळ घेतलेला आहे मी, गूळ सफेद घेतलेला आहे. माझ्याकडे काळा गूळ पण आहे पण थोडासा आहे म्हणून मी हा गूळ घेतलेला आहे. इथे कढई घेतलेली आहे, गॅस लावलेला नाही अजून मी. आता ह्या ज्या लिंबाच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत रसासकट आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला गूळ टाकते. आता आपल्याला गॅस लावून घ्यायचा आहे. आता हे मिक्स करून घेते. हा एक आवळा किसून घेते मी, त्याची टेस्ट खूप छान लागणार आहे लोणच्यामध्ये. आता आवळा किसून घेतलेला आहे मी, तो याच्यामध्ये टाकते. आता हे लोणचं तुम्ही उपवासालाही खाऊ शकता. तर इथे अळणी चटणी जी आहे ती मी 1 चमचा टाकणार आहे, म्हणजे मसालेदार चटणी टाकायची नाही. थोडीशी हळद आणि 1 चमचा सेंधव मीठ आणि इथे अर्धा चमचा साधं मीठ आहे ते पण टाकते. आता एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे 20 ते 25 मिनिटं असं उकळून घ्यायचं आहे. आता हे लोणचं तुम्ही उपवासाला खात असाल तर मसाल्याची चटणी नाही घालायची, किंवा उपवास जर नसेल तर ह्याच्यामध्ये बारीक लसूण कापलेला जो आहे तो पण टाकू शकता, थोडंसं गाजर टाकू शकता, आलं टाकू शकता. आता इथे बघा मी चिंच भिजत ठेवलेली आहे आणि हा चिंचेचा कोळ मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आता ही मिक्स करून घेते आणि मग तो कोळ ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. पूर्ण गूळ वितळलेला आहे आणि इथे आता मी ज्यांना संधिवात असेल त्यांना चिंच चालणार नाही, तर आता हे मी एकदम मंद गॅसवरती 25 मिनिटं असं हे लोणचं शिजवून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते.
आता इथे चिंचेचा कोळ टाकलेला आहे, पण कॅमेरा तापल्यामुळे व्हिडिओ बंद झालेला होता.
आता आपल्या हळदीमुळे आणि जे लाल तिखट टाकलेलं आहे त्याच्यामुळे थोडंसं असं एकदम लाल भडक असं दिसतं, पण हे लोणचं अगदी व्यवस्थित झालेलं आहे. जर तुम्हाला तिखट टाकायचं नसेल तर चटपटीत लोणचं लागणार नाही, फक्त आंबट गोड लागेल.
बघा 10 मिनटं झालेली आहेत. असं लोणचं थिक व्हायला असं चालू झालेलं आहे. जो लिंबाचा रस आहे म्हणजे पाण्याचं कंटेंट आहे ते कमी झाल्यानंतर असं रसदार असं हे लोणचं तयार होईल. आता झालेलं आहे, 20 मिनटं झालेली आहेत आणि बघा आपला गूळ पण छान असा त्याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. असं छान असं हे लोणचं मिळून आलेलं आहे. आता अगदी 5 मिनटं ठेवते आणि मग मी गॅस बंद करून घेते.
25 मिनटं झालेली आहेत आणि आपलं लोणचं तयार झालेलं आहे आणि हे मुरल्यावरच छान लागणार आहे. आता थोडंसं कडवट लागेल आपल्या त्या सालींमुळे. बघा किती मस्त झालेलं आहे, मिळून आलेलं आहे. चला आता थंड करून घेऊया.
लोणचं भरण्याच्या आधी आपली बरणी ही कोरडी पाहिजे, एकदम कोरडी व्यवस्थित करून घेतलेली आहे आणि आता थंड झालेलं आहे लोणचं, तर आपण भरून घेऊया. थंड झाल्यानंतर बघा कसा एकदम दाट पण आलेला आहे त्याला. तर सखीनो बघा मस्त असं लोणचं तयार झालेलं आहे आणि झटपट झालेलं आहे, पण आता खायला घ्यायचं नाही, कारण जे लिंबाचे जे तुकडे तुकडे आणि ती साली ज्या आहेत त्या कडवट लागतात. तर असं हे लोणचं आता मुरण्यासाठी 15 दिवस लागणार आहेत. तर छान मस्त असं तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth.